नमस्कार मित्रांनो, आज आपण ऑप्शन्सबद्दल काही माहिती घेणार आहोत. त्याकरिता आपल्याला कल्पना असेलच की ऑप्शन्समध्ये ऑप्शन्स खरेदी किंवा ऑप्शन्स विक्री आपण करू शकतो. तर त्याचे फायदे काय आणि ती कधी करावी, कोणी करावी याबद्दल मी माझे मत व्यक्त करत आहे. याच्याशी सर्व सहमती व्हावी अशी मला अपेक्षाही नाही आणि ते होणंही शक्य नाही, कारण प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो, त्याप्रमाणे त्याचं मत बनतं. तर ऑप्शन्स ट्रेडिंगबद्दल जे आकर्षण असण्याची काही कारणं आहेत ती कारणं मी सांगत आहे. कारण ट्रेडिंग सुरू केल्यानंतर जे काही आपल्याला यश अपयश सुरुवातीला मिळतं त्यानंतर ऑप्शन ट्रेडिंगबद्दल आकर्षण निर्माण होतं. ऑप्शन खरेदी करण्यामागे करताना सर्वात पहिल्यांदा ऑप्शन्स बाईंग याचा विचार केला जातो, कारण ऑप्शन्स खरेदी करिता लागणारे मार्जिन मर्यादित म्हणजे ऑप्शन्स सेलिंगच्या मानाने कमी असते. तसेच त्यामध्ये अमर्यादित प्रॉफिट आणि मर्यादित लॉस असतो हे आपल्याला माहीत असेलच. ऑप्शन्स ट्रेडिंगबद्दल जी भीती असते ती भीती प्रकर्षाने ऑप्शन्स सेलिंगमध्ये असते, कारण त्या सेलिंगमध्ये मर्यादित प्रॉफिट होताना अमर्यादित लॉस होण्याची शक्यता असते. ऑप्शन सेलिंगमध्ये मार्जिन देखील आपल्याला अधिक द्यावे लागते आणि त्यामुळे ऑप्शन्स बाईंगमध्ये लोक किंवा जे नवीन ट्रेडर्स आहेत ते ऑप्शन्स बाईंगमध्ये सुरुवात करतात. परंतु ऑप्शन्स बाईंगमध्ये जरी मर्यादित लॉस झाला असेल किंवा होत असेल तरी तो मर्यादित लॉस हा 100% होतो याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि त्याकरिता आपल्याला काय करावं पाहिजे किंवा यावरती उपाय काय हे आपण पुढे जाणून घेऊच. ऑप्शन्स लॉस हा जो ऑप्शन सेलिंगमध्ये पण होतो आणि तो अमर्यादित असतो, पण तो अमर्यादित लॉस आपण नियंत्रित करण्यासाठी स्टॉप लॉसचा योग्य वापर तसेच ऑप्शन्समधील हेजिंग स्ट्रॅटेजीचा विचार केल्यास तो लॉस आपल्याला मर्यादित ठेवता येतो. आता मुख्य प्रश्न पडतो की ऑप्शन्स बाईंगमध्ये जो प्रॉफिट सर्वात आकर्षित करणारी गोष्ट आहे की तिथे अमर्यादित प्रॉफिट होतो, पण हा एक कळीचा मुद्दा आहे किंवा त्यामुळे आपले निर्णय चुकण्याची शक्यता असते. कारण ऑप्शन्समध्ये खरेदी करताना तो अमर्यादित म्हणजे आपण त्याच्यातून बाहेर कधी पडावं हे लोकांना कळणे कठीण होतं. कारण समजा एखादा ऑप्शन्स प्रीमियम आपण 15 रुपयाला खरेदी केला असेल तर 25 झाल्यावरती त्यातून बाहेर पडावं, 50 झाल्यावरती बाहेर पडावं की 150 झाल्यावरती बाहेर पडावं. आणि जेव्हाही आपण त्यातून बाहेर पडतो त्यानंतर तो आणखीन वाढलेला असतो, म्हणजे आपल्याला मिळालेला फायदा हा आणखीन झाला असता, ह्याचं दुःख त्या ऑप्शन्स बायरलाच माहीत असतं.
आणि ह्यामुळे ऑप्शन्स आपण होल्ड करून ठेवतो, म्हणजे ते ऑप्शन्स बाईंगची पोझिशन तशीच ठेवतो आणि कधी कधी होणारा प्रॉफिट तर जातोच, पण 100% म्हणजे लॉस पण होतो. त्यामुळे कधी बाहेर पडायचा हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि त्यावरती काहीही निर्णय घेणं ऑप्शन्स बायरला तेवढं सोपं नसतं. पण ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला मर्यादित जरी प्रॉफिट असला तरी तो फिक्स्ड म्हणजे जास्तीत जास्त किती होऊ शकतो ह्याची तुम्हाला सुरुवातीलाच कल्पना असते. त्यामुळे त्यामध्ये आपण आणखीन थांबलो तर खूप प्रॉफिट होईल ही अपेक्षा ऑप्शन सेलर किंवा रायटर्स म्हणतात त्याला नसते आणि तो संयम ठेवून ती आपली पोझिशन होल्ड करून ठेवतो. याचा अर्थ काय की ऑप्शन्स बाईंगमध्ये एक लोभीपणा जो म्हणजे आणखीन आपल्याला प्रॉफिट होईल किंवा आपले आधीचे जे काही लॉस झाले ते ह्या ट्रेडमध्येच कव्हर होतील हा विचार करून तो होल्ड करतो आणि त्यामध्ये त्याचे निर्णय चुकण्याची शक्यता असते. त्यापेक्षा ऑप्शन सेलिंगमध्ये मर्यादित प्रॉफिट असला तरी मॅक्झिमम प्रॉफिट किती होणार ह्याची पूर्ण कल्पना असल्यामुळे आपल्याला ऑप्शन सेलिंगमध्ये ऑप्शन सेलर जे आहेत ते संयम ठेवून, धैर्य ठेवून आपली पोझिशन होल्ड करतात. आणि हा जो ऑप्शन बायरचा कन्फ्युज्ड सिच्युएशन म्हणजे एकंदरीत त्याला निर्णय घेण्यापासून दोन्ही बाजूनी बाहेर पडावं प्रॉफिट घेऊन की थांबावं हे लक्षात येत नाही. आणि त्याचप्रमाणे ऑप्शन्स लॉस होताना हे फार महत्वाचं आहे की ऑप्शन्स बायर ट्रेडमध्ये जेव्हा आपल्याला लॉस होतो तेव्हा हा लॉस होऊन होऊन किती होणार, हा मर्यादित लॉस आहे हे आपण मनात ठरवून ऑप्शन्स ट्रेडिंग करत असतो. त्यामुळे त्यामध्ये आपण थांबून म्हणजे कधीतरी म्हणजे समजा 15 रुपयाला एखादा प्रीमियमचं घेतलं आणि तो आता 5 वर आला आहे, तर आणखीन आता 5 रुपयासाठी किंवा 5 रुपयाच्या प्रीमियमसाठी कशाला आपण बाहेर पडावं, आपण ठेवून देऊया, 5चं परत 15 पण होईल, 25 पण होईल. ह्या आशेने आपण एक जादू म्हणजे मॅजिक होण्याची अपेक्षा ठेवून तो ठेवतो आणि 5चे 0 म्हणजे जे 5 प्रीमियम आपल्याला बाहेर पडताना जे आपले वाचवता आले असते ते पण आपण सोडून देतो आणि 100% लॉस करतो. ह्या सगळ्यांचा विचार प्रत्येकाने आपल्या अनुभवावरून घ्या, म्हणजे विचार करावा की हे जे मी बोलतोय ते पटतंय की नाही, आणि हे पटत असेल तर तुम्हाला ऑप्शन सेलिंगचं महत्त्व कळेल. तर सांगण्याचा मुद्दा असा की विक्री करणारा, ऑप्शन्स विक्री करणारा ट्रेडर प्रॉफिट बाबतीत अल्पसंतुष्ट म्हणजे तो थोडक्यात समाधान मानतो आणि त्याला संयम ठेवणे ही त्याची जमेची बाजू होऊ शकते. तर ऑप्शन खरेदी करणारा ट्रेडर हा काही प्रमाणात लोभी हा शब्द योग्य वाटणार नाही, पण हा लोभच आहे की जिथे 5चे 15 झाले किंवा 25 झाले तरी आपण ती 50, 75, 100 किंवा 200 अशी अपेक्षा करणं आणि आपल्याला तसे म्हणजे एक एक सोशल मीडियावरती आपल्याला असे इमेजेस पण देतात, प्रिंटआउट्स पण दाखवले जातात की त्यांचा एवढा प्रॉफिट झाला, त्यामुळे हा प्रॉफिट आपल्याला पण होऊ शकतो, आपण पण घेऊ शकतो. ह्याच्या मागे लागून ऑप्शन्स बायर जो होणारा फायदा पण तो गमावतो आणि पूर्ण लॉस त्याचा होऊ शकतो.
आणि त्यामुळे मला एक सांगावंसं वाटतं की झटपट प्रॉफिट मिळवण्याकरता कमी मार्जिन हा जरी एक गुणधर्म असला ऑप्शन्स बाईंगमध्ये, तरी ऑप्शन खरेदी करण्यापेक्षा आपल्या मिळणाऱ्या प्रॉफिटमध्ये सातत्य राखण्यासाठी ऑप्शन्स खरेदी आणि विक्री याची सांगड म्हणजे बाईंग आणि सेलिंग हे दोन्ही एकाच वेळेला किंवा त्याच प्रकारचे इतर हेजिंग स्ट्रॅटेजीचा अभ्यास करणं अनिवार्य आहे आणि हे केल्यानंतर आपल्या परफॉर्मन्समध्ये सातत्य मिळू शकते. हे माझं वैयक्तिक मत आहे. यामध्ये मी कोणालाही कुठल्याही प्रकारचं ॲडवाईज, रेकमेंडेशन सांगत नाहीये, पण हा माझा अनुभव शेअर करणं मला महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे याबाबत सर्वजण सहमत होण्याची शक्यता फार कमी आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे आणि त्या सर्वांचा मतांचा मी आदर राखतो. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली तर आपल्या मित्रांना इतर ग्रुपमध्ये शेअर करावी आणि माझं nitin Potade आणि हे हिंदीमधलं तसंच ऑप्शनचे गणित हे मराठीतलं चॅनल आपण सबस्क्राईब करावं. धन्यवाद.